हे बघा, आम्ही मित्रांनो एवढं एवढं सामान घेतलंय. हे बघा, पाहू शकता तुम्ही. इथे शूटिंग अलाउड नाही, मी खूप रिस्क घेतो. Please subscribe.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आपण घेत आहोत आता ढोलकी. तर आपण ट्रेन मध्ये करणार आहोत भजन.
येतोय ढोलकी.
हो, थांब नाही, नको सांगू ना.
थोडस मी गोरा आहे.
बघा काय, आम्ही इथे भजन केलं. अनफॉर्च्युनेटली मला रेकॉर्ड नाही करता आलं, बट यस आम्ही केलं. फुल मैफिल रंगवली इथे मस्तपैकी.
हे बॅगा काढा.
आमचं स्विमिंग पूल आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या नवीन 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 सुंदर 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 अशा व्लॉगमध्ये. मित्रांनो, आम्ही चाललोय फार्म हाऊससाठी, पण त्यासाठी आम्ही घेणार आहोत काही सामान. इल्या इल्या, मला जरा त्या गोणी आहे ना तांदळाची, याची फोटो पाठव ना, आठवणीन पाठव. मी डीमार्टला चाललोय. तर डीमार्टला चाललोय आम्ही काही सामग्री घ्यायला, कोल्ड्रिंक्स आणि घ्यायला. सो बघू, हाच कंटिन्यू व्लॉग करू कदाचित, बघू, सांगता येत नाही. सो पूर्ण नवीन असेल तर शेअर करत नाही, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. शेठ हलवाई आलेले आहेत इकडे. तुम्ही समजा मंदारने गाडी घेतलेली आहे, बाबूने घेतली आहे बाबा अंगारवाले. हे हा गौरवचा काय आला, कॉल कर त्याला. माय रॅपिडो is here. हे थांबे, गौरंगला विचारा, गौरंगला. तो काय, आता आम्ही निघालोय डीमार्ट. बाबू, तू मध्ये काय येतो? तो काय, आता आम्ही निघालोय डीमार्टला. सांग सांगितलंय का काय माहीत. आम्ही रिओ आणि घ्यायला चाललोय कोल्ड्रिंक्स घेण्यासाठी, कारण की तिकडे जरा स्वस्त दावाच्या आतमध्ये भेटतायत. सो बघू. हे कसं, हा पहिला ब्लॉग आहे. पहिला ब्लॉग म्हणजे आता फार्म हाऊसला चाललोय आम्ही. ओके, तर फार्म हाऊसला चाललोय, तर त्याच्या आधी आमची पूर्वतयारी, पूर्वतयारी म्हणायला हरकत नाही, पूर्वतयारीचा हा ब्लॉग आहे किंवा हाच कंटिन्यू करेन आणि ह्याचे मी पार्ट बनवेन, सांगता येत नाही, माझा भरोसा नाही. आणि ही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या वर्षी भेटेल, कारण की माझा बिझी शेड्यूल असतो. जुनेच व्हिडिओ अजून मी टाकले नाही, म्हणजे विचार करा तुम्ही. चला चाललोय बघा. सो गाईज बघा, आम्ही पोचलेलो आहे, सॉरी, पोचलेलो आहे आम्ही. ए सागरने कुठं आले? काय आले? अशी काय करते? कधीपासून नाहीत आपल्यापासून, आपल्याकडे आपल्यासोबत येतच नाही ते कधीपासून. कॉल कर रे, एवढं कुठे विचार करते? काय रे देवा. म्हणून सांगतो मित्रांनो, डिप्लोमा घ्या. डिप्लोमाली पोरं खूप हुशार असतात, जस्ट लाईक मी.
अरे पण ते आलेच नाही का?
माझी व्हिडिओ आली कधी पाठ खांडवताना?
<laughs>
नाही काढली? दाखव.
थोडीशीच आली यार, मी जस्ट हे केलं आणि
मग मारत खाशील तू.
लेअरच झाला डायरेक्ट.
अरे एबीएस पण गरम होतो.
सो मग त्यानंतर इंदिरानगरला जाऊन कोबी घेणार आम्ही आणि कोबी घेणार, नंतर भायाकडे जाणार, त्याची चटणी घेणार, तर ती त्याची चायनीज भेळची जाऊन चटणी घेणार आम्ही.
अरे खरं तापतात नाही तू. काय झालं एवढं?
दाखव मी कुठे व्हिडिओ काढली आहे,
लहान बघ इथे लागलं. मी आज येणार होतो, मी मंदारला घेऊन गाडी धुवायला जाऊन ही पण गाडी घेऊन जातो, ही गाडी घेऊन पैसे चालेल तेवढा.
तोंड बघ माझं. <laughs> That's the video.
तुम्ही इकडे लावा.
So अशा प्रकारे बबलू आणि सागर यांचं देखील आगमन झालेलं आहे. सागर कुठे होता मगाशी? झोपलेला काय? मग
मी लोक कॉल पण नाही उचलत.
काय करणार आता,
दे रे.
हो हो नाही नाही नाही
एवढा कॉन्फिडन्स. बाबा असं केलं तिने, कसं केलं?
दे रे.
औच्या गावात शी शी. आता ह्या- ह्यांना व्हिडिओ देतो एडिट करून.
दर रे, दर वेल्या.
मी फेकून दिला असता, घेऊन असा फेकला असता.
चला.
एवढा ॲटिट्यूड. ए बा, चाबूक चावी काढली, फक्त खालची ठेव. खालची. चला मित्रांनो, हे बघा डीमार्ट,
ए हेल्मेट घे, डोक्यात घालून चल. बाबा आयुष्मान कायम ते
हे पाहू शकता तुम्ही. इथे आम्ही लाईनीला थांबलोय कारण की ते जमा करा, हे बॅग इथे जमा करावं लागतं. मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, तुम्ही पहिल्यांदा येत असाल तर how to DMart
एक दोन वर्ष आलोच नाही. हा? हा.
आता इथे होतो
हे मी तुम्हाला सांगतोय.
ते तिकडे होतो तेव्हाच आलो.
बघा
नंतर.
एक दोन वर्ष आलोच नाही मी डीमार्टला.
इथून आपण सामग्री घेतलेली आहे. मला ठेवी ते जागा बसायला, नंतर पुढे चार चौघात नको, ते बरोबर नाही वाटत.
बस ना इथे मंदाल इथे रे.
बिस्किट घ्यायचं फक्त.
तुझ्याकडनं तुझ्याकडनं घे ना मला.
त्या ह्याने दिलेत आनंदच्या आनंदच्या पप्पाने दोन बिस्किट दिलेत.
कुठची?
जिम जॅम आणि हॅपी हॅपी.
मग बाकी तर काय घेऊच नको सर, रिटर्न घे.
कोणी दिलं?
काका किती विचार करतो बिचारे.
आनंदच्या पप्पाने जिम जॅम आणि
अरे नाही रे यार.
काल मार्केटमध्ये भेटलेले.
नाही ना, चाल काय हरकत नाही. उत्कर्ष मित्र म्हणजे
हेच गेला, हेच घालणार पाण्यात पण. उत्कर्ष मित्र मंडळ, उत्कर्ष मित्र मंडळ.
हा, आता हेच घालून येणार ना.
तिथं स्विमिंग पॅन्ट घेऊनच येणार आहे आणि डायरेक्ट फक्त हे ठेवलं, बॅग ठेवली आणि डायरेक्ट उडी मारेल. उडी मारली.
आपच्या चालेल ना?
हा, हाफ चड्डी फुल पॅन्ट घालावी लागणार.
नाही नाही, फुल पॅन्ट घाल.
Bye side, bye side.
हे अरे, साईड वारे बाबा, त्याला जाऊन दे बिचारा.
हा
अरे कोणी घेतलं
घे ना ते बायाकडनं स्पॉन्सर्ड बाय उपेंद्र.
हे? नियमाप्रमाणे नियमाप्रमाणे हे घेतलं पाहिजे.
नहीं है पर अगर बायो बोनी बोनी का टाइम है, ऐसा मत करो तुम. ये डालो फिर बाद में काढो तुम.
नको नको.
हे बाया मला आहे, माया तुझ्याकडनं मला आहे.
हे काय
मी येतोय म्हणून मी तुमच्यामध्ये सहभागी होतोय.
त्यापेक्षा चॉकलेट वाला घ्यायचं ना. हे चॉकलेट वाला त्यापेक्षा चॉकलेट वाला घ्यायचं.
ह्याच
ते नाही का ते खाली.
हे तीन तीन बहिणी ना.
कॅनबेरी बघ, कॅनबेरी कॅनबेरी किती?
हा, व्हाईट वाला.
नाही रे, हे घे रे, हे वालाच मस्त आहे. हे बघ ना, हा स्वाद जात नाही अजून माझ्या तोंडावरचा.
कोणतं? नको नको. हे
गाईस तुम्ही पाहू शकता, मी थोडीशी विश्रांती घेतली बघ.
एक, दोन.
हे बघ, एवढ्या मी बाटल्या घेतल्या.
हा, मग तीन तेच बोललो.
तीन ना, मग एका बॉक्स मध्ये येतात किती?
अकरा आहेत का बघा.
अजून दोन पाच बाटल्या आणायला गेलेत, कारण की ते फ्लेवर आहे तो नाही आहे. आणि मी I think Rio me DMart रेडीमधून घेईन, तिकडे तीस रुपयांनी हे अं, थांब, हे पण मी बघतो डीमार्ट रेडीवरती चेक करतो, थांबा.
हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
नाही.
हे बघा, आम्ही मित्रांनो एवढं एवढं सामान घेतलंय. हे बघा, पाहू शकता तुम्ही. इथं शूटिंग अलाउड नाही, मी खूप रिस्क घेतो, प्लीज सबस्क्राईब.
चालू आहे बाबा.
रे मग एखादा माणूस पुढे जात असेल ना, मग डीमार्टवाले जळतात. काय माहिती त्याचा काय प्रॉब्लेम आहे. सोडून दे, सोडून दे, फक्त वाडा कोलम सोड, हे कर. चल, let's go guys. माझ्याकडे पिशवी आहे ती कोलम, वाडा कोलम.
वाड्याकडे मागेल ना युनिकॉर्न होती.
हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
युनिकॉर्न
सो आता आम्ही इथून घरी जाऊ, सामान ठेवून नंतर इंदिरानगरला जाऊ सामान घ्यायला. अजून थोडंसं फ्रुट्स आणि घ्यायचे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, पहा. अरे मी आलो पण नसणार. हां देतो, मी दिसलो पण नसणार, सांगत पण नाही तुम्ही काही दिसतोय की नाही.
मला इकडे आले आलो डिवाइडला सात पोलीस.
हा काय चाललंय काय जेनजी. तो आता चालू इंदिरानगर निघालोय. हे चला काय,
काय म्हणतो? Happy birthday.
पळ पळ, तोंड दाखवायची जागा नाही चल.
हे तू उचलत नाही.
Change of plans. बायानी गेले इंदिरानगरला, ते ती सामान आणणार आहे. म्हटलं सगळं एका ठिकाणी जाऊन फायदा नाही, तर आम्ही चाललो आहे एक महत्वाचं सामान आणायला आणि एक नंतर त्यानंतर जाऊ भैयाकडे चायनीज भेळची चटणी घ्यायला. So let's go, let's go. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ कसा वाटतो, नक्की सांगा प्लीज प्लीज प्लीज. बाय भेटली आपल्याला. Guys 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 guys
अरे थांब थांब, भरतो की नाही का नंतर पडलो तर असं सांगतोय.
अरे मधला वाचतो माहिती आहे ना. आम्ही आलोय भैया काकाकडे चायनीज भेळची चटणी घ्यायला. हे बघा आमची शाळा, दॅट्स our शाळा. चटणी हवी होती, चटणी चटणी हे कितीची घ्यायची आहे?
कितने का?
थांब थांबा.
डेढ़ सौ डेढ़ सौ रुपया द्या.
किती?
दोनशे का शंभर का?
शंभर शंभर बरोबर.
दीडशे.
आदल्या वेळेस पण तेवढीच आहे.
शंभरची घेतली ना,
हो.
पन्नास पन्नासची द्या
पुरलेल ना लास्ट.
आधी बघ
मला, म्हणजे दोन सेपरेट द्या.
वाजतायत बघ असल्या त्या बाटल्या ब्रिजरच्या.
हा ना, मी माझ्याकडे नाही.
बघू कुठले
ब्रिजर आहे, पडेल हा.
हळू हा, हळू हा, हळू.
क्रॅनबेरी का ब्लूबेरी?
ए की हे मॅजिक
चला चला चला, आम्ही घेतो आणि निघतो. आम्हाला ऑलरेडी खूप लेट झालंय.
मॅजिक मुवमेंट नाही घेतलं.
आहे त्याच्यात. सो गाईज, आमचं आमचं माझं जेवण बिवून झालेलं आहे. आता आमची निघायची तयारी चालू आहे. अं, आमचं म्हणजे आता काय, आता बाटल्या आम्ही आमच्या
गाइस ये आप देख सकते हैं हम
हे दादा चल ना निघू.
आमच्या
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आपण घेत आहोत आता ढोलकी. तर आपण ट्रेन मध्ये करणार आहोत भजन.
येतोय ढोलकी.
पावडर बघ.
हो थांब, नाही नको सांगू ना.
सॉरी, थोडस मी गोरा आहे गाईस.
चल बाय, माल भर ह्याच्यात.
आपल्या Upendra Gosavi द हिरोला लवकरात लवकर
दादा, हे मी घेऊ घेणार, पण तुला जर तू बॅगेत ठेवलंस तर, कारण मी एक रिअल तुझं ठेवलेलं आहे.
पण ह्याला हे कोण घेणार? ढोलकी घेणार कोण?
तर तू हे काही कर आणि ठेव, कसंही कर आणि ठेव. हा, ह्याच्यात ठेवून दे.
बॅग पण आहे माझी.
तुझं काय काय आहे?
हे माझं आहे क्रॅनबेरी.
रिओ आणि क्रॅनबेरी ना?
बाबू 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 टाक
अरे ह्याच्यात भर ना ते कपडे टाक ना.
असं ठेव. थांब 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 दादा, दादा थांब.
याच्यावरती कपडे येणार
खाली पण कपडे ठेव, आता आपटणार एकामेकाला.
नाही, खाली कपडेच आहेत.
हम्म.
सो आता निघू थोड्याच वेळात. आपली अं, एक वाजताची ट्रेन आहे.
काय राहिलंय का?
हे कोणाच्या वाटल्या राहिल्या तेवढ्या राहिले बऱ्याच. आम्ही त्यांना त्यांना सांगितलं निघायचं टायमिंग दिलाय.
सागर, दर्शन आणि बबलू.
दे दे.
घे रे.
पाटील करतो.
पाटील कर, चल.
ते मला नाही का करता.
फक्त ओवा, फक्त ओवा, पाच जण होते.
धर हे धर. सो मित्रांनो, माझ्या बहिणीचा आज वाढदिवस आहे. अं, ते पण नीट घ्या बाप.
अरे
परत नाही. हे नारळ नाही कसं घेतलं?
कसं करू?
ओवाळ फक्त ते का तीन वेळा.
तीन वेळा का पाच?
हा, पाच वेळा नाही तर तीन वेळा, दोन वेळा होऊन
एक,
बावळा आताच जर झालं होतं स्विमिंग पूल मध्ये काय करणार?
दोन.
झालंय का का चांगला बोलतो.
पाटील घे ओवा तिला, काकीला बोलव.
ओ तुम्ही उठा मग.
कसं काय उघडे नागडे बसले असते तुम्ही.
केक तोपर्यंत तिकडे आहे, केकचं काय काम नाही ना.
हडे हडे बसत.
हा बघा, हा आहे आमच्याकडे टिपॉय.
दर्शन घेतलं घेतलं.
घे घे.
काकी
अरे तीनदा ओवाळ, तीनदा व्हायला.
तीनदा हो.
ये ये रे दर्शन.
पाटील बस बेडवर जा, काय नाही
नाही नाही.
बस बस.
अरे बस.
नंतर आम्ही दादा.
अरे बस.
बार अरे मेरे बार बार दिन ये आए, आ बार बार दिन ये आए. अरे बोला मारो. हजारों साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you Ranu, happy birthday to you Lully, happy birthday to you both of you, happy birthday to you. So मित्रांनो, आमचं सगळं झालेलं आहे. आता मी निघतोय. चल पाटील पटकन, चल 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 चल. ए, येतोय का? ए येतोय ना? ठीक आहे ठीक आहे, चल. सक्सेसफुल माणसं हे आले सक्सेसफुल ट्रिप बघण्यासाठी.
तो ह्यो आमचा उपेंद्र हिरो, तो पण इलेलो असा. याचा याचा युट्यूब चॅनल का सबस्क्राईब
हे बघा सगळ्या मंडळाचे टी शर्ट घालून, जो मंडळाचे टी शर्ट नाही घालणार ना, ऐकता कोण रावांचे.
हे बबली मस्करीत घेऊ नको का, मस्करीत घेतोय तो.
चले चले गाई चला, एकची ट्रेन आपल्याला मिस नाही करायची.
व्हिडिओ काढतोय बाबू.
GoPro is here, here is a GoPro.
हा जा, सांभाळून जा, सांभाळून. मस्ती बिस्ती काय करत बसू नको.
अगं मस्ती करणं हा मस्ती करणं हा सामान्य माणसाचा अधिकार आहे, समजलं?
फोटो नको. हा, भांडणं बिंडणं काय करू नका, नीट खा.
भांडण नाही, फक्त मारामारी.
मारामार नाही करत.
आता नेहमीप्रमाणे आपण इथे आया मायाची माया मायाची आणि हे काढून आपण हे करतोय, यारणा घालतोय.
गारणा घालतोय.
हे देवा महाराजा.
चार को
काय चाललंय तुझं? काय चाललंय? जा घराकडे जा. दाखव, घे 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 घे.
नको बायला.
आमच्या एरियातली पोरं आज चालली फार्म हाऊस का.
हा
जे काय संकट जे काय असतील ते दूर कर.
हा हा हा
आणि जसे आम्ही जाता तसं सुखरूप परत घरी येऊ दे.
हा महाराजा, महाराजा. बायावरती फेकून, बायावरती फेकून मार. सेक्सी. सो गाईज हे बघ आम्ही डेपोला आलोय. आता रिक्षा पकडू, रिक्षा पकडून स्टेशनला, स्टेशनवरनं कर्जतची एकची ट्रेन आहे. आता बघू ती, ती सोडून दुसरीकडे जावं लागेल. Let's see. बाकीचे कुठे आहेत? कमी का वाटतायत?
मेडिकल मेडिकल मध्ये तिघ जण मेडिकलला.
आपले अर्धे मेंबर गेलेत पुढे. हा हा चल. ए अजून कोण येतंय? कॅश कोणाकडे नाही? चल चल तिकडे जाऊ शकतो, त्यांच्यात जातो, एकाला पाठवता.
नको नको, मीच बसतो. ए दादा पिशवी घे. ओ हे बसा बसा पाठचे.
पाचच बसा पटापट.
थांबा दोन मिनिट.
टाळ बोलेची पळीला.
माझ्या संग
सो गाईज आम्ही बसलेल्या रिक्षा. ए बाय, अरे बसा ना
अरे बसा ना पाठच्या पाठच्या रिक्षा, काय टाइमपास करतो
ए फोन घे बायो, फोन घे बायो, फोन करा तुला त्याला.
पटापट बसा, न- निघतील मग.
दादा? ह्याच्यातच ना सिनेमॅटिक मध्ये की नॉर्मल?
कशातूनही काढ रे, वाईड मध्ये. सो गाईज आम्ही रिक्षात बसलो, आता निघालो आम्ही.
वाईटच आहे ना बघ, वाईटच आहे ना.
हा two zero point five.
फटफटी रिक्षा मारला आणि चालला.
So guys आम्ही पोहोचलोय स्टेशनला, बाकीचे पण देखील आलेले आहेत. चला चला चला, एकची ट्रेन पकडायची आपल्याला. चल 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 guys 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 guys.
सिंहासनी सांगा तिकीट का कुठे Karjat
कर्जत कर्जत
रिटर्न हा.
रिटर्न उद्या, रिटर्न सिंगल
तुला माहित पाहिजे.
अरे काय जाऊ ना.
चार मारा, चार रिटर्न मारा, रिटर्न मारा ना, तिथं चालतंय रिटर्न मध्ये.
अरे मोर पण करता येते ना.
नाही चालणार.
अरे मी येतो.
जा पटकन स्कॅन.
चला चला, ऐंशी रुपये टाका.
चला चला.
दाखव दाखव, येते स्कॅनर पण कर नाही.
तो काय आम्ही तिकीट काढलेली आहे, पाहू शकता सगळं एव्हरी वेन एव्हरी here. Sir आता आम्ही sexy Munda in the house in the house in the house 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 house. अरे टायमावर तर आलोय आपण.
दोनची ट्रेन आता डायरेक्ट.
दोन
दोनची दोनची ट्रेन. एक आताच गेली, काय वेळेला पोहोचली बघ. चाळीस मिनिटं एक बारा.
मागे ये ना, दिला का होणार ना ऍडजस्ट. देखो ना कुछ हो रहा. कोण I R C T मध्ये आहे का? सागर तर बघ थोडा कमी वाटतोय माझ्यापेक्षा.
चाळीस मिनिटं बाकी आहे ट्रेन यायला अजून.
हा, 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 घेऊया ना. तो काय आम्ही स्टेशनला आलेलो, तुम्ही मागे पाहू शकतात मस्त मस्त चपला आहे.
माझ्याकडे पण बॅग आहे रे,
हो हो leather leather bag, mature bag आहे, मॅच्युअर बॅग आहे भाई.
मॅच्युअर बॅग आहे भाई, कॉलेजची बॅग आहे.
जेन्झी जेन्झी बघा सॉक्स बीक्स घालतो आम्ही बघा, दाखवलं जातंय बघा. सगळे इथे जमलेले आहेत, बॅगा इथे ठेवलेल्या आहे. असं वाटतं गावी चाललोय, पण चाललोय आम्ही फार्म हाऊसला. वे वेव टू Karjat, A wave A wave wave to Karjat. Finally आपली ट्रेन आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे मागे हो आली, ही बघा ही ट्रेन आली. अशा बघा. ए अरे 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 शाय असं शायनिंग मारू नका आता.
ये मांजरेकर पुढे
मांजरेकर आला का?
आला आला. नाहीये नाहीये, थांब इथे.
बघा काय आम्ही इथे भजन केलं. अनफॉर्च्युनेटली मला रेकॉर्ड नाही करता आलं, बट यस आम्ही केलं फुल मैफिल रंगवली इथे मस्तपैकी. व्हिडिओ नाही काढले, बघू तर शॉर्ट व्हिडिओ काढले तर टाकायचा प्रयत्न करेन. आता ऑलरेडी दहा मिनिटावरती आलोय आम्ही, दहा मिनिटात आम्ही पोहोचू. कुठे आलोय आपण? हे कणकवली आहे, कणकवली कणकवली. तो गाईज आम्ही फायनली पोहोचलेलो in the society and we arrived at the Karjat. एकदम हे बघा आम्ही आलेलो आहे कजर. ए त्या साईडला आहे रे गाईज, बॉईज there.
मागच्या साईडला
महाराजांच्या पुतळ्यांच्या इथे ना पार्टी आहे, पार्टी आहे, पार्टी आहे तिकडे तिकडे. अर्थ नाही रे आता. अरे फुकटची घाई केली, आरामात उतरलो असतो. सो मित्रांनो आम्ही स्टेशन दोस्ती फार्म बोलत चालतं.
एरियाचं नाव काय बोलले?
अजून काहीतरी बोलले रे ते, भोस भो भोस बोरबी सोबरी का काहीतरी बोलला तो, भोसरी का काहीतरी.
दोस्ती फार्म कसं
तुम्ही रिक्षाचं बघतो, रिक्षाचं काय काय बोलतो, रिक्षाचं बघू. हा हा बघूया आधी रिक्षाचं बघूया ना, जात आहेत का.
बघा ना काय
हे बघ इथं बेकरी आहे का.
कुठे
तेच आम्ही घेतलंय खायला बिला घेतलेलं आहे. आता आम्ही चाललो रिक्षा. हा केक केक येस. हे बघा आमची रिक्षा आलेली आहे. चल कुठं आज जा. नाही ना थांब बस बस. ऐक ना, हाफ के जीचा केक आहे का?
सगळे हाफच आहे.
सगळे हाफच आहेत का? किती काय प्राइस रेंज काय आहे?
काय प्राइस?
Dark chocolate four हंड्रेडला आहे, नॉर्मल चॉकलेट
टू फिफ्टीवाला कोणता आहे?
हा एक आहे, खाली हे दोन आहे.
हा पण टू फिफ्टी आहे. हा ठीक आहे ना त्यातलं तर.
हम्म
हा दे ना ते. लुल्ली गल्ली ना, तेच लुल्ली रागवणार नाही ना बायो.
लुली
लुल्ली गल्ली टाक.
पुरेल पुरेल त्याच्या
हा कुठेतरी खाचीत टाक काहीतरी, लुल्ली टाक.
नाही तर लुली लुलीच टाक ना.
Spelling.
L U double L I.
Perfect. आता बोलणार होतो, पटकन बोललाच म्हणून. लुल्ली
इंस्टाग्रामचं नाव चेंज करून टाकेल.
केलंच पाहिजे तिने. घेतलाय cake guys guys guys. There is a cake I we have. Cake घेतलेला आहे बायो. हा
टू फिफ्टी मध्ये केक द्यायला काय परवडतं?
परवडत असेल, भाडं बिडं स्वस्त असेल, काय नाही. खूप कॅश येते बघून. सो गाईज फायनली आम्ही आलेलो आहे. राहिलं नाही मग
बापरे, हे लोक डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये गेले पण.
एवढे यांचा ह्यांच्या वडापाव खावा इथेच. बघा हा याच्या आजूबाजूचा परिसर आहे पहा. हा इकडचा डॉगेश बाय. हा आमचा रिक्षावाला गेला. हे मी इथून असा खाली उतरलो. आपल्याच आहेत का ते? I don't think so तो आपला आहे.
नाही, आपले नाही ते.
काय हो?
वेदांत कुठे?
जीपेच्या आणि कॅश हे केलं.
हे बघा, खायला बघ, हे
अजून कुठे?
हे दर्शनचे मोजलेले नाही I think मी.
दोन होते दर्शनचे.
तू मोजलेले दर्शनचे?
बायो, तुझं चार्जर आणलं का?
नाही चार्जिंग होणार आहे, थांबायचं, लाईट गेली.
असं नको बोलू रे दर्शन.
सो मित्रांनो, आमचं खाऊन झालेलं आहे. वडापाव आणलेला आहे थोडंसं नाश्त्याला, तर आमचं खाऊन झालेलं आहे. आता तिकडे ऑलरेडी त्यांची कोणाची तरी फॅमिली आहे, ऑलरेडी तिकडे चालू आहे. तर झाल्यावरती आमचं पाच वाजताचं हे आहे, चेक इन आहे. येतोय बरोबर ना? सेक्सी मी येणार आहे. तर आता मी ते सगळं जमा करून ठेवलं. हे पडणार हा, नुकसान करणार तुम्ही.
हा, प्लस ही काच फोडा ती वेगळी.
हे तीन बहिणींचं हे नॉन अल्कोहोलिक आहे बघा, नॉन अल्कोहोलिक परत तुम्ही बोलशाल. काय this is I invented new gone new game invent केला आहे, गोटी फोड गेम आहे. नाही गुडघ्याला लागला.
चला मीच लागलो, मलाच मारा.
ॲक्च्युली काय असतं, तुम्हाला फक्त भिंत आणि बॉल आणि मित्र पाहिजे. तुम्हाला बॉल थ्रो करायचा आहे.
ए झाला नाही, एकदा ते एकदा झाला. ए सागर, सागर जा.
आली आली, चला ये चला.
नंतर एक्सप्लेन करतो, तिकडे एक्सप्लेन करतो. मस्त गेम आहे. ॲक्च्युली आम्ही आता चाललोय दुसरा फार्म हाऊसमध्ये. घेतलं सगळं सामान?
गाय चल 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 चल.
सगळं सामान घेतलं नक्की? ए, केक घ्या, केक घ्या, केक घ्या. सो आम्ही चाललो दुसऱ्या फार्म हाऊसमध्ये. काही इश्यू असल्या कारणाने आम्हाला दुसरा फार्म हाऊस शिफ्ट केलंय. सो आता तिकडे चाललोय, let's go.
या फार्म जरा लेफ्ट राईट झालं ना आपण.
अरे गेला तो.
थांब थांब, टर्न मारून येतो, थांब थांब. तिकडे तो बघा, दा- पातळ रोड आहे ना.
बापूदा, या फार्म हाऊस मध्ये काय शॉर्ट झाला का?
हा सांगतो तुम्हाला नंतर काय ते.
पुढे करणार तुम्हाला.
आता दुसरा फार्म हाऊसला चाललोय, तो आम्हाला माहिती नाही, जे फोटो बघितले पण ठीक आहे म्हटलं. इथे जरा इथे सीन आहे थोडासा, फक्त बघितलं.
एकदम सेक्सी आहे तुम्हाला फार्म हाऊस. बघितलाय फक्त तिकडं.
आता आता जाऊ आपण.
पाय वर या या या.
आलाय कुठे तो? हे पुढे माझं ऑपरेशन झालंय, माझं ऑपरेशन. हळू आहे हळू. हा अजून ए चला सर्वांनी चला.
ए बाबू, या आतमध्ये घेऊन जा.
तू जरा तुझं झालं?
नाही बबली पुढे.
गौरांगला इथं पुढे बस.
अरे ते अजून एक आहे गाडी, घाई करायची गरज नाही.
मग ठीक आहे, आणखी आहे. बस मग, बस तू एकटा बस.
किती जण राहिले जातील काय अजून?
किती राहिले?
नाही नाही, फक्त झालं पातेला गाडी.
ठीक आहे चालेल. किती झाले एकदम? झाले झाले बस. हा सगळं घेतलं तुम्ही तुमचं? नाही देऊ काय नको, ते तेच बोलले.
दत्ता मुने बारणे, दत्ता मुने बारणे.
इकडे बघा. आता तर आम्ही काय बोललो पण नाही. आता तर आम्ही काय बोललो पण नाही.
दादा खाली आहे का?
सो गाईज आम्ही पोहोचलेलो आहे. हा बघा, हा एस के फार्म आम्हाला दिलाय इन एक्सचेंजमध्ये. इथे चाय प्यायला थांबले. हा इकडचा प्रायव्हेट आहे आणि त्या साईडला एक प्रायव्हेट आहे. ए बोलले आता नको जाऊ काय परत. श्वास हे बघा, असं यांचं स्विमिंग पूल आहे. हा, त्यापेक्षा तरी बेटर आहे बाबा. ठीक आहे, त्यापेक्षा बरं आहे, खूप बरं आहे.
एक नाही नाही केलं वाटतं अजून.
पण हां, हे बघा, इथे चाय पित आहेत सगळे पोरं. बाबू, तुम्हाला टाकून गेलास, मी आपलं शोधतोय बाबू बाबू करून
माझा बाबू कुठे?
मी तू पाय तू धावत आलास मग मी पण धावत गेलो.
आणि घुसला, बघितलं पण आतमध्ये उपेंद्र हिरो आहे की नाही.
मी घुसलो डायरेक्ट.
हे वा रे वा, साईड होतो का?
उपेंद्रचा हिरो.
हे तिन्ही रूम आपलेच आहेत. अच्छा, सेमच आहेत रूम. एसी काय आहे? हा रूम आपला. This is room our rooms, this is rooms ours room. संडास करतो.
This is our rules.
हो हो, इथे तर मी वॉटर डान्स करू शकतो.
हो भाई,
होय बाई, मी घाबरलो.
अरे बाथरूम किती मोठं आहे.
बाथरूम बघ केवढा मोठा आहे बाई, मी झोपेन इकडे.
तीन मी माझ्यासारखे तीन जण झोपतो.
तीन रूम आहेत आपल्या, त्यानुसार डिवाइड व्हा. तीन तीन रूम आहेत.
बाथरूम बाथरूम
सगळ्यांनी सगळे हात हे ते बॅगा खाली ठेवायचे. कोणी आपण
आपण तू आतमध्ये चड्डी काढली तर कसं?
बाथरूम तुझ्या दहा माणसं झोपते. मी आपल्याला बाथरूम बघ.
बघितलं तर मला सांग
सांगता नाही आपण चड्डी काढतोय.
साठी ऑफकोर्स. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तो नेक्स्ट पार्ट येणार आहे, तो सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन पार्ट बघायला भेटेल. खतरनाक. सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा.
या या या,
Let's go guys.
let's go enjoy.